शिक्षणाचा जो काय बाजार मांडला गेला आहे त्याची परिणती म्हणजे नवीन शिक्षण धोरणाच्या अंतर्गत समूह शाळा योजनांचं जे काही धोरण शासन राबवत आहे, या समूह शाळा धोरणामुळं खेड्यापाड्या गावांमध्ये जे काही शाळा आहेत त्या शाळा बंद करून लांब अंतरावरती एक शाळा उभी करणं आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थी कसे येणार, त्यांची जी काही गैरसोय होणार आहे, त्याच्यातून जे काही विद्यार्थी हे शिक्षणाच्या बाहेर फेकले जाणार आहेत त्याला जबाबदार कोण? हे योजना कुठे राबवते शासन? तर दत्तक शाळा योजना नवीनच प्रकरण पुढे आणते. ज्या शिक्षणावरती कोठारे आयोगापासून तर आतापर्यंत अनेक आयोगांनी जे सांगितलं आहे की शासनानं शिक्षणावरती खर्च केला पाहिजे, त्याच्याऐवजी शासन हे जे काही शिक्षण आहे, ज्या काही उभारलेल्या शाळा आहेत त्या शाळा कॉर्पोरेट्स आणि भांडवलदारांच्या घशामध्ये घालण्याचं कारस्थान हे इथं रचलं गेलं आहे. पर्यायी कोणाच्या शिक्षणावरती परिणाम होणार आहे तर सर्वसामान्य दलित, आदिवासी, अल्पसंख्याक घटकातील जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होणार आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षणाचा जर आपण विचार केला तर उच्च शिक्षण अक्षरशः अगोदरपासूनच श्रीमंतांसाठीच यंत्रणा मोठ्या प्रमाणामध्ये राबवत होती, त्याच्यामध्ये तेल ओतण्याचं, आगीमध्ये तेल ओतण्याचं काम शासनानं केलेलं आहे. आत्ताच्या हिवाळी अधिवेशनामध्ये स्वयं अर्थसहाय्यित खाजगी विद्यापीठ विधेयक शासनानं पारित केलं. या विधेयकानुसार काय करण्यात आलेलं आहे की जे शिष्यवृत्ती आणि शासनाकडून मिळणारे जे विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य आहे ते पूर्णपणे बंद होणार. ते बंद झाल्याच्या नंतर या विद्यापीठांमध्ये शिक्षण कोण घेणार आहे? तर या विद्यापीठांमध्ये केवळ श्रीमंत विद्यार्थी शिक्षण घेतील आणि सर्व समूह घटकातील गरीब विद्यार्थी आणि जे मागासवर्गीय, दलित, आदिवासी ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते अशा सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर फेकण्यात आलेला आहे. एकीकडं श्रीमंतांसाठी विद्यापीठ सुरू करायची आणि दुसरीकडे आहे त्या विद्यापीठांचा तोडमोड करण्याचं कारस्थान सुरू करायचं. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभरातल्या अनेक ज्या काही जागा आहेत, रिक्त जागा आहेत, मग त्या प्राध्यापकांच्या असतील, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागा असतील, खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त असतात आहेत. त्याचबरोबर विद्यापीठांचा दर्जा देखील खालवत आहे. म्हणजे गरिबांसाठी जी सरकारी यंत्रणा आहे, गरिबांसाठी जे काही शिक्षण शासनाची यंत्रणा आहे ती मोडकळीस आणण्याचं कारस्थान इथल्या व्यवस्थेनं सुरू केलेलं आहे. आपण पाहतोय की संशोधनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गुंतवणूक शासनानं करणं अपेक्षित आहे. नवीन नवीन संशोधन पुढे येणं गरजेचं आहे, त्याच्यातून देशाच्या प्रगतीला, विकासाला हातभार लागेल. असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात की पीएचडी करून तुम्ही काय दिवे लावणार आहे. म्हणजेच काय की संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी असताना विद्यार्थ्यांना परीक्षा त्यांना ला-, लागू करणं, परीक्षा घेणं त्यांची आणि केवळ दोनशेच जागा ज्या काय आहेत त्या भरल्या जाणं हे अत्यंत चुकीचं धोरण आहे. सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे अशी स्पष्ट भूमिका एस एफ आयची आहे. आपण पाहतोय की हे जे काही कंत्राटीकरण जे काय आहे नोकऱ्यांचं हे सपाटा लावलंय शासनानं, मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटीकरण होतंय आणि तुटपुंजा ज्या काही सरकारी जागा निघतात त्याच्यामधला जो काही गैरव्यवहार आहे, पेपरफुटीची जी काही प्रकरणं आहेत, म्हणजे दोनशे पैकी जर दोनशे चौदा मार्क तलाठी भरतीमध्ये मिळत असतील तर याचं करायचं काय असा प्रश्न विद्यार्थी आणि तरुणांमध्ये उपस्थित झालेला आहे. मला वाटते की हे जे काही प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांना जर आपल्याला सामोरं जायचं असेल तर रस्त्यावरती उतरल्याशिवाय पर्याय नाही. म्हणूनच विद्यार्थी युवकांचा जो काही मार्च आहे तो मुंबईमध्ये मंत्रालयावरती एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर.